सांगली जिल्हा बँकेमध्ये जुन्या पाचशे आणि हजार रुपयांच्या नोटा पडून असल्यानं बँकेला तीनशे पंधरा कोटी रुपयांचा फटका बसलाय. केंद्र शासनानं नऊ नोव्हेंबर दोन हजार सोळा रोजी पाचशे आणि हजाराच्या नोटा चलनातून बंद केल्या आणि दहा ते तेरा नोव्हेंबरपर्यंत नोटा स्वीकारल्या होत्या. मात्र जिल्हा बँकेच्या दोनशे सतरा शाखांमधून पाचशे आणि हजारांच्या नोटांचे सदुसष्ट कोटी रुपये होते, ते बँकेनं बदलून घेतले. मात्र सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये पाचशे आणि हजार रुपयांच्या नोटांचे तीनशे पंधरा कोटी रुपये सहा महिन्यामध्ये झाले तरी अद्याप करन्सी चेस्टकडे जमा करण्यास आर बी आयनं संमती दिली नसल्यानं सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेला तीनशे पंधरा कोटींचा फटका बसणार आहे. सांगली मध्यवर्ती बँकेमध्ये चलन तुटवड्यामुळे शेतकऱ्यांना पैसे उपलब्ध होत नाहीत. त्यामुळं ऐन पेरणीच्या हंगामात शेतकऱ्यांचे मोठ्या प्रमाणात हाल होत आहेत. नाबार्डकडून के वाय सी तपासणी झाली आहे, मात्र तरीही नोटा जमा करून घेण्यासाठी काहीच हालचाली होताना दिसत नाहीत. सांगली जिल्हा मध्यवर्ती बँकेबरोबर राज्यातील सर्वच मध्यवर्ती बँका सध्या वैतागलेल्या दिसत आहेत. त्यामुळे या बँका सर्वोच्च न्यायालयाचा दरवाजा ठोठावण्याच्या पवित्र्यात आहेत.
सांगली जिल्हा मध्यवर्ती सहकारी बँकेकडे सध्या चलन पुरवठा फार कमी आहे. गेल्या काही दिवसामध्ये करन्सी चेस्टकडून कोणत्याही प्रकारचे पैसे मिळत नाहीत आणि त्यामुळं दैनंदिन जीवनामध्ये माणसांच्या गरजा भागवण्यासाठी जिल्हा मध्यवर्ती बँकेला पैसे उपलब्ध करावे लागतात. त्याच्यामध्ये प्रामुख्यानं दररोजच्या गरजेकरता जिल्हा मध्यवर्ती बँकेला जवळजवळ बावीस ते चोवीस कोटी रुपये दररोज लागतात. परंतु सध्या तेवढे पैसे उपलब्ध नसल्यामुळे अनेक ठिकाणी पैशाची कमतरता आहे. प्रत्येक शाखेमध्ये जे पैसे दररोज चलन गोळा होते ते पैसे एकत्रित करून तिथल्या लोकांच्या गरजा भागवण्याचा, शेतकऱ्यांच्या गरजा भागवण्याचा आम्ही प्रयत्न करतोय. वास्तविक दररोजसाठी पैसे हवे असतात, ते पैसे त्याला कुठल्याही प्रकारचं बंधन नाही आहे. सध्या न्यायालयामध्ये जाण्याची काही आमची इच्छा नाही, कारण रिझर्व्ह बँकेच्याच हातात बँकेचं लायसन्सिंग असतं आणि त्यामुळं बँक रिझर्व्ह बँकेच्या विरोधात काही करेल असं नाही, तरी परंतु बँकेच्या अस्तित्वासाठी जर पुन्हा नाही पैसे दिले तर आम्ही सर्वजण देशामध्ये जेवढ्या डी सी सी बँक्स आहेत, राज्यातल्या डी सी बँक आहेत, आम्ही एकत्र येऊन पुन्हा न्यायालयीन लढा देणार आहे. आणि ह्या व्याजसुद्धा, या व्याजाला कोण जबाबदार आहे ते व्याजसुद्धा रिझर्व्ह बँकेनं, सरकारनं द्यावं अशी आम्ही त्याच्यामध्ये अपेक्षा करणार.